दंडवत प्रणाम. श्री गीता परिवार यूट्यूब चॅनलवरती आज एक नवीन माहिती आपणासाठी टाकत आहोत. महानवमीला हिंसेनिमित्त गावातून दूर जाणे अशी एक लीळा आलेली आहे. लीळा चरित्रामध्ये ह्या लीळेचा उल्लेख होत असताना या लीळेला एक पारंपरिक संदर्भ आहे, एक पारंपरिक महत्त्व आहे आणि याचं पुराणामध्ये वर्णनही आलेलं आहे की महानवमीच्या दिवशी नगराबाहेर जाण्याची परंपरा का चालू झाली, नगराबाहेर का जात होते? तर त्याचं कारण असं की भाद्रपद महिन्यामध्ये ही जी नवरात्र येते, तर आता आज नवमी आहे आणि अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून गावात घटस्थापनादी नवरात्रोत्सव जोमाने चालू झाला. बोलता बोलता महानवमी उजाडली आणि महिषासूर मर्दिनीचं आणि महिषासुराचं युद्ध जे चालू झालेलं होतं ते आजच्या नवमीच्या दिवशी संपलं असं म्हणतात. महिषासुराला एक वर प्राप्त झालेला होता की ज्या दिवशी एखाद्या जरी सात्विक मनुष्याचं त्याला दर्शन झालं तर त्या दिवशी त्याला मृत्यू येणार नाही. तू दिवसामध्ये एखाद्या जरी सात्विक मनुष्याचं दर्शन घेतलं तरी तुला मृत्यू येणार नाही असा त्याला वर प्राप्त झालेला होता. आणि देवीनं तर त्याला मारायचा प्रण घेतला. मग झालं काय की यांचं दोघांचं युद्ध चालू झालं आणि ह्या महिषासुराला माहिती होतं की आपल्याला असा वर आहे. मग तो काय करायचा की नगरामध्ये फेरफटका मारायला जायचा. दररोज सकाळी उठल्या उठल्या प्रातःकाळी उठून तो नगरामध्ये जायचा आणि प्रत्येकाचं एक हात जोडून दर्शन घ्यायचं, प्रत्येकाकडे बघायचा आणि त्या सात्विक व्यक्ती त्या हजारोंमध्ये एक तरी सात्विक व्यक्ती असायचा की जेणेकरून त्याच्या दर्शनाने याला मृत्यू येत नसे. असं म्हणतात की आठ दिवस तो दररोज युद्ध सुरू झाल्यापासून, नवरात्र स्थापना झाल्यापासून आठ दिवस दररोज त्या नगरामध्ये जायचा आणि प्रत्येकाचं दर्शन घ्यायचा आणि परत युद्धाला बिलगायचा. आठ दिवस त्याला देवी हरवू शकली नाही, मारू शकली नाही. ते असं घनघोर युद्ध होऊनही तो शक्तिशाली दैत्य महिषासूर मर्दिनीकडून म्हणजे देवीकडून मारल्या जाईना, म्हणून त्याला लाभलेल्या वराचे कार्य न घडावे यासाठी नवव्या दिवशी सूर्योदयापूर्वीच देवीने आज्ञा करून नगरवासियांना नगराबाहेर पाठवलं. महिषासुरानं नित्याप्रमाणे नगरामध्ये परिक्रमा मारली, परंतु त्याला एकही चिटपाखरू तिथं दिसलं नाही, सज्जन मनुष्य दिसला नाही आणि त्यामुळे त्या दिवशी तो मारल्या गेला अशी आख्यायिका आलेली आहे. आणि मग म्हणूनच तेव्हापासून महानवमीच्या दिवशी परंपरेनं गावाबाहेर जाण्याची रूढी परंपरा निर्माण झालेली आहे. त्या महिषासुराचा नवव्या दिवशी वध झाला. मानव संप्रदायामध्ये नवरात्राच्या काही विधींना, नियमांना आपण पाळत असतो. त्याच्यामध्येही सर्वज्ञांची ही लीळा आलेली आहे की महानवमीच्या दिवशी सर्वज्ञ पहाटे लवकर उठले, दररोजच उठायचे परंतु त्या दिवशी उठले नित्यक्रमाने आणि स्वामी बाईसांना म्हणतात की बाई आज आपल्याला ह्या गावाच्या बाहेर जावे लागेल. बाईसा म्हटले ते का बाबा? सर्वज्ञ म्हणतात की आज खांडे नवमी आणि आज गावात घरोघरी हिंसा होईल, जिथे हिंसा होते तेथे साधू संतांनी तेथे साधू संतांनी थांबू नये.
साधू संतांनी थांबू नये. जोपर्यंत आम्ही गावात आहोत तोपर्यंत देवता गावात प्रवेश करणार नाही. बाईसांनी विचारलं, असं का बाबा? सर्वज्ञ म्हटले, बाई, रात्री देवताही आम्हाला विनंती करायला आल्या होत्या आणि म्हटल्या की तुम्ही गावातून बाहेर जा, आम्ही गावाच्या आतमध्ये येणार आहोत, म्हणजे आम्हाला निर्विघ्नपणे भोग स्वीकारता येईल. ज्या घरी जे पण आमच्यासाठी पक्वान्न असतील त्यांचा भोग, त्या भावाचा भोग आम्ही स्वीकार करू शकू. आता पूर्वीच्या काळी घरोघरी हिंसा व्हायच्या, म्हणजे असे काही निमित्त असायचे त्या काळी, त्या वेळी अशा हिंसा व्हायच्या. त्याच्यामध्ये दोन पायाचे, चार पायाचे असे प्राणी मारले जायचे. आणि ही खांडेनवमीच्या दिवशी त्या महिषासुराचा जो वध झाला होता, त्या राक्षसाचा वध झाला होता आणि अशी खूप प्रचंड हिंसा त्यावेळी त्या क्षेत्रावरती घडली होती. आणि मग त्याचीच त्याचाच एक धागा धरून, त्याचीच एक परंपरा धरूनही काही लोक या खांडेनवमीला पूर्वीच्या दिवशी, खांडे म्हणजे तुकडे, अशा पद्धतीनं ते खांडेनवमी असं नाव पडलेले. तर ही त्या परंपरेला धरून काही लोक हिंसा करायचे, म्हणून सर्वज्ञांनीही या गोष्टीला एक प्रमाण धरून त्या काळी होत असेल किंवा नसेल, परंतु त्या गोष्टीला प्रमाण धरून खांडेनवमीच्या दिवशी सर्वज्ञ बाहेर गेले. आता ह्या परंपरा विलुप्त झाल्यात. आता घरांनी अशा पद्धतीचे काहीही उपभोग भोग होत नाही, अशा काही पद्धती चालू नाही आहे. परंतु परंपरांचा, रीतिरिवाजांचा मान ठेवून काही अंशी आपण त्या पाळल्या तर योग्यताच आहे, पाळलं तर चांगलंच आहे. आता बरीचशी माणसं त्या गोष्टी पाळत नाही, नगराबाहेर जात नाही, आश्रमही बाहेर जात नाही. आता शहराशी आपली कनेक्टिव्हिटी आणि अटॅचमेंट खूप झालेली असल्याकारणानं आता शहराच्या नगराच्या बाहेर कोणी सहजासहजी जात नाही. परंतु एक विधी परिपक्व व्हावा आणि त्या विधीतून काहीतरी लाभ व्हावा ह्या हेतूनेच पूर्वजांनी ह्या परंपरा आपल्या जशाच्या तशा चालू ठेवलेल्या आहेत. एकांकी काळामधलं आणखी एक उदाहरण घोडाचोडीच्या शिष्यांचं स्वामींनी भक्तजनांना सांगितलं आहे. सर्वज्ञ म्हणतात की बाई तयारी करा, मग सर्व साहित्य सोबत घ्या. बाईसांनी सर्व सामान भरलं आणि गावाच्या बाहेर निघाले, त्याच्यासोबत विस्तवही घेतला. आणि मग सर्वज्ञ भक्तजनांसह गावाच्या पश्चिमेस असलेल्या चार रस्ते असलेल्या ठिकाणी गेले. तिथे नागाविहीर होती, तेथे गेले. पाय विहिरीसमोरील वरच्या पटंगणात सर्वज्ञ अनवाणी उभे राहिले. बाईसांनी आतील पटंगणात आसन टाकलं. सर्वज्ञ आसनावरती विराजमान झाले. तितक्यात विहिरीतून म्हणतात की देवता निघाल्या, सर्वज्ञाजवळ आल्या आणि श्रीचरणावरती मस्तक ठेवलं. डोक्याच्या केसांनी त्यांनी श्रीचरण स्वच्छ केले आणि मग गावात जाण्यासाठी त्यांनी परवानगी मागितली. सर्वज्ञांनी परवानगी दिल्यानंतर देवता गावात गेल्या. गावामध्ये बोलण्याचा मोठमोठ्याने आवाज ऐकून बाईसा म्हटल्या की बाबा, गावामध्ये हा एवढा कोलाहल कसला येत आहे? सर्वज्ञ म्हणतात की बाई, हा देवतेचा कोलाहल आहे.
हा बाबा तरी देवता काही दिसत तर नाही आणि मग देवतेचा कोलाहल. सर्वज्ञ म्हणतात की देवता आपणहून स्वतःला दिसू देत नाही, कारण त्यांचं शरीर दिव्य आहे, त्यांच्याकडे सामर्थ्य आहे, ज्ञान आहे, प्रकाश आहे. या अनुषंगाने देवता कोणालाही दिसत नाही. मग बाईसांनी विस्तव पेटवला, पाणी तापवलं, सर्वज्ञांनी गोळा केला, बाईसांनी सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले, ऊर्ध्वपौंड असा यू आकाराचा टिळा स्वामींच्या मस्तकावरती रेखला, पूजा केली, धुपारती केली, मंगळारती केली, सुपारीचे खांडे दिले, तांबूळ दिला, विडा दिला. अशा पद्धतीने स्वामींचा तिथं पूजावसर झालेला आहे. त्याच क्षणाला तिकव नायक तिथं आले, श्रीचरणाला लागले आणि मग सर्वज्ञांना उपहारासाठी विनंती केली. सर्वज्ञांनी विनंती मान्य केली. तिकव नायकांनी दुपारचा उपहार आणला होता. बाईसांनी दुपारच्या पूजावसराची तयारी केली आणि तिकव नायकांनी सर्वज्ञांची पूजा अवसर परत केला, दुपारती मंगळारती केली. सर्वज्ञांना भोजनांचं ताट वाढलं, भक्तजनांना वाढलं, सर्वज्ञांचं भोजन झालं, गोळा झाला, सकर्पूर असा विडा झाला आणि मग सर्वज्ञांनी तिकव नायकांना जाण्याची आज्ञा दिली. तिकव नायक भांडे घेऊन निघाले. मग सर्वज्ञ आसनावरती शांत बसून राहिले. भक्तमंडळी ही शांत बसून सर्वज्ञांची श्रीमूर्ती निहाळत होती. दिवस माळवेपर्यंत सर्वज्ञ निश्चळ बसून होते. संध्याकाळच्या वेळी सर्वज्ञ विहिरीच्या दक्षिणेस शौचाला गेले. विधी आटपून पाण्याने हातपाय धुतले. मग सर्वज्ञ बाईसांना म्हटले की बाई, आता चला गावाकडे जाऊ. मग सर्वज्ञ गावाकडे निघाले. ज्या देवता गावात आल्या होत्या त्यांची आणि सर्वज्ञांची वेशीमध्ये भेट झाली. त्या श्रीचरणास लागल्या, डोक्याच्या केसांनी श्रीचरण झाडले आणि मग त्या निघून गेल्या. मग सर्वज्ञ राजमठात आले. सायंकाळचा पूजावसर झाला, व्याळी झाली, गोळा झाला, विडा झाला. मग सर्वज्ञांची शतपावली झाली. बाईसांनी अंथरूण टाकून दिले. सर्वज्ञ आसनावरती बसले. थोडेफार निरूपण झाले. प्रवचन झाल्यानंतर सर्वज्ञांना निद्रा झाली. अशा पद्धतीने महानवमीच्या दिवशी खऱ्या अर्थानं सर्वज्ञांची ही असलेली विलक्षण लीळा आपण सर्वांनी आठवावी. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जसं भक्तजनांना आचरण करायला सांगितलं तसंच आचरण भक्तांना करायला पण लावलेलं आहे. त्यामुळे सर्वज्ञ वेगळं काही सांगता सांगत नाही. म्हणजे जीवाला जेवढं शक्य असतील तेवढंच निरूपण करतात, जे जमेल तेच निरूपण करतात. आणि आपला देव करतो, आपला बाप करतो, तर आपल्याला करायला काय हरकत आहे. या बुद्धीने आपण सर्वांनी <clears throat> आजच्या दिवशी हा धर्म आचरण्याची खऱ्या अर्थानं प्रयत्नशीलता ठेवली पाहिजे, प्रयत्न ठेवला पाहिजे आणि जेणेकरून आज आपल्याला धार्मिक उन्नती करता येईल, धार्मिक प्राप्ती काहीतरी करून घेता येईल, याचाही आपण प्रयत्न केला पाहिजे. नऊ दिवस ज्या साधकांनी नामस्मरण केलेलं आहे त्यांचं नामस्मरणाचा आज खऱ्या अर्थानं सोन्याचा सुवर्ण कळस आहे. योग्य रीतीने यथोक्त पद्धतीने देवपूजा करून देवास अन्नदान पंगत करून साधुसंतास भिक्षुकास कोण्यातरी अन्नदान करून आज आपल्या स्मरणाची आज खऱ्या अर्थानं आपण सांगता करावी.
हाच खऱ्या अर्थानं ह्या ना महानवमीचा आपणा सर्वांसाठी संदेश आहे. आपण ध्यान चित्त देऊन ही लीळा आणि हा प्रसंग ऐकल्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. श्री गीता परिवारवरती आपण पहिल्यांदाच आलेले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबवरती जे आणखीही व्हिडिओ आहेत ते आपण सर्वांनी ऐकावे, आपल्या धर्मज्ञानामध्ये वृद्धी करावी एवढीच आपणा सर्वांस प्रार्थना आहे. आणि या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, कमेंट करा. आपल्या काही शंका असतील तर ते चॅनलवरती आपण पोस्ट करू शकता. आम्ही यथावकाश त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. दंडवत प्रणाम.